नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आम- आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या वतीने खडकी भागामध्ये पंच्याऐंशी लाख रुपयाचे विविध विकास कामांचा उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात येत आहे. त्या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
गेल्या दोन वर्षापासून खडकी शहरामध्ये आदरणीय आमदार सिद्धार्थजी शिरोळे साहेब यांच्या स्थानिक आमदार निधीतून जवळपास चार कोटी रुपये कामांचं भूमिपूजन व उद्घाटन पार पडलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज खडकीमध्ये एकूण आठ ठिकाणी इंदिरानगर असेल, महादेववाडी असेल, सुरती मोहल्ला असेल, कार्तिक मित्रमंडळ असेल, अशा अनेक ठिकाणी उद्घाटनं होत आहेत, भूमिपूजन होत आहेत. आत्तापर्यंत आमदार साहेबांनी खडकीसाठी पाणी पुरवठा असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, अशा अनेक विकास कामांसाठी भरघोस असा निधी दिलेला आहे. गेल्याच वर्षी विशेष निधी म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने पाच कोटी रुपयाचे विकास कामं आपण खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हद्दीमध्ये आदरणीय आमदार सिद्धार्थ शिरोळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रयत्नातून आपण या ठिकाणी केलेले आहेत. आज आपण आठ ठिकाणी जवळपास पंच्याऐंशी लाख रुपयाच्या कामांचा भूमिपूजन व उद्घाटन समारंभ आप आमदार साहेबांच्या हस्ते व सर्वच कमलेशजी चासकर असेल, अभय सावंत असेल, कार्तिकेय हिवरकर असतील, धर्मेशजी शाह असतील, अमरजी देशपांडे असतील, धीरजजी गुप्ता असतील, सर्वच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मंडलाचे सर्व पदाधिकारी, अजितजी पवार असेल, सर्वच मंडलाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हे आजचे भूमिपूजनाचे कार्यक्रम पार पडत आहेत. यासाठी खडकीकरांनी आपल्याला खरोखरच वेळोवेळी विकास कामामध्ये काम करत असताना अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. या पुढच्या काळात देखील खडकीसाठी आम्ही आमदार साहेबांना विनंती केलेली आहे की खडकीसाठी खडकीची आर्थिक परिस्थिती कॅन्टोन्मेंट बोर्डाची खूप हलाखीची असल्यामुळे आम्हाला आमदार आणि खासदार निधीवरच अवलंबून राहावं लागतं. म्हणून आमदार साहेबांनी विशेषतः खडकीकडं लक्ष देऊन करोडो रुपयाचा निधी खडकीच्या विकासासाठी दिलेला आहे. पाण्याच्या पाईपलाईन्स असतील, पाण्याची टाकी असेल दुरुस्तीसाठी, असे अनेक विकास कामांना या ठिकाणी निधी भरपूर निधी मिळालेला आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील अपेक्षा करतो की असाच विकास निधी त्या ठिकाणी आम्हाला मिळावा आणि यापुढे खडकीचा विकास असा आमदार साहेबांच्या सहकार्याने मार्गदर्शनाखाली भरभराटीचा हो एवढीच इच्छा व्यक्त करतो, थांबतो.
यतो यथा समीहते ततो नो अभयं कुरुं सन्नः कुरुभ्याभ्यो ब्रह्मणाभ्यो महापुण्यं महापापनाशनं मा गणपती बाप्पा. हर्ता वार्ता विघ्नांचे नुरवी पुरवी प्रेम कृपा जयांचे.
या साईडला, या साईडला या ना थोडं, गणपती बाप्पा,
आओ ना साहब, आए ना, जल्दी है, वो आगे जाने वाले।
गणपती बाप्पा.
राहुल, राहुल ये ना.
इधर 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 देखो.
उन्होंने हमारे वार्ड के लिए यहाँ पर जो भी निधि लाया, इसका हम लोग बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं आमदार साहब का. वो हमेशा एक हट के कुछ करना चाहते हैं खड़की के लिए, बहुत अच्छी बात है. हमारे खड़की की तरफ से, हमारे तीन नंबर वार्ड से नहीं लिमनी कूच और धोबी गली में आपने जो निधि दिया है, हमको उसका बहुत स्वागत करते हैं और thank you बोलते हैं.
और कुछ भी रहेगा तो सगळा त्याचा हे घेतला, पाठपुरावा केला आणि आमदारांकडनं सर्व गोष्टी आपल्या भागात करून घेतल्या.
नहीं नहीं,
त्यांचे मन हो
लवकरात लवकर करके लेंगे.
thank you, thank you.
हो.
जितना हो सकता है मैं मेरी तरफ से करता हूँ.
Yes.
आहे ना.
अ, आज या ठिकाणी आपल्याला आमदार साहेबांनी अ, जो काही ड्रेनेजसाठी निधी दिलेला आहे, आमदार साहेब आपल्याला ह्या ठिकाणी जो अ, ड्रेनेजची आपली जी समस्या होती, आता काय झालं की प- आमचं जे गटर आहे जुनं ते सगळं घराखाली गेलेलं आहे आणि त्या- त्या घुशी लागलेले आहे त्याला सर्व. आणि आता हा तुमचा निधी मिळाल्यामुळे आता आमच्या घरातली पाणी वगैरे काही घुसणार नाही, दुर्गंधी काही होणार नाही. त्यामुळे आम्ही सर्व ह्या ठिकाणचे रहिवासी तुमचे खूप आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला निधी दिला म्हणून, आणि पुढे इथून असेच भ- भरघोस निधी देत जा अशी आम्ही सर्वजण अपेक्षा करतो. आणि तुम्ही इथं आल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो.
अध्यक्ष कुठे तुमचे?
नमस्कार, मी राहुल कांबळे आणि अ, हे आमचे मंडळाचे अध्यक्ष आहे महानंदा वाघमारे. आज आम्ही अ, आमदार साहेबांकडे विनंती केली होती की आमच्या इथं जे काही पत्रे लावलेले आहेत हे गंजलेले आहेत आणि त्याची त्याला भोकंसुद्धा पडलेले आहेत, त्यातून पावसाचं पाणी गळायला लागलेलं आहे. तर आम्ही आमदार साहेबांना निवेदन दिलं, तर आमदार साहेबांनी आम्हाला त्वरित निधी उपलब्ध करून दिला आणि या ठिकाणी आज अ, त्याचाच आता भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे.
करतो आणि आमच्या मंडळाबद्दल, आमच्या मंडळाला निधी उपलब्ध झाला ह्याच्याबद्दल खूप आभार मानतो आणि असंच ह्याच्या पुढं आमचं सहकार्य करत राहावा असे विनंती करतो.
मी अगदी मनसोक्त पहिल्यांदा आमदार साहेबांचे, भापकर सरांचे, छाजर सरांचे मी खूप खूप आभार मानतो.
ऐंशी लाख रुपयाचे खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये उद्घाटन घेतोय. आत्ता तरी तूर्तता हे शेवटचे उद्घाटन असतील, म्हणजे काही काळासाठी, कारण अजून पाच कोटी रुपयाची निधी आपल्याला सँक्शन झालेली आहे, त्याचे प्रमा यायचेत अजून, पण ते आपल्याला बहुधा आचारसंहितेच्या आधी करता येतील, नाही करता येतील, आपण प्रयत्न करूया. पण अनेक म्हणजे अनेक महिने, वर्ष दीड वर्ष तरी मला आठवतंय की खडकीमध्ये येऊन प्रत्येक भूमिपूजनाला आपण सगळेजण इथं उपस्थित असता बरीचशी कामं झाली. आता कामं आठवत पण नाहीत अशी परिस्थिती आहे आणि अशी परिस्थिती असणं बरं असतं. आणि बरीचशी प्र कामं झाली. पण आजच आज एक व्हिडिओ मी आत्ताच भापकर साहेबांनी पण मला पाठवला होता, एका बंगल्यात पाणी आलं, काय आनंद झाला असेल लोकांना हे पाहूनच.
हे म्हणजे हे उदाहरण आहे, कारण कांबळे साहेबांच्या पासून ते असं टापटीप ठेवलं गेलं आहे. सगळी कामं तुम्हाला याचा रेकॉर्ड बघायचा असेल ना, रेकॉर्ड एवढं टापटीप, एकदम क्लिअर रेकॉर्ड, सगळं जिथली तिथं. या पुढे या तुम्ही दादा, पुढे या तुम्ही, तुम्ही या पुढे, मंडळाची लोक पुढे या, या, या पुढे, हा, या पुढे, मंडळाची पुढे या, मंडळाची लोक सगळे हा. मागणे घ्या ना, मागणं मागणं घ्या. गणपती बाप्पा.
अरे जूता निकाल.
धोबी गल्लीतील सर्व नागरिकांच्या माहितीसाठी आज या ठिकाणी आमदार सिद्धार्थ शिरोळे साहेबांच्या वार्डस्तरीय निधीमधून पंच्याऐंशी लाख रुपयाच्या कामांचं उद्घाटन खडकीमध्ये होत आहे. त्याचाच भाग म्हणून आज या डेपोलाईन या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम, त्याचं भूमिपूजन आमदार साहेबांच्या हस्ते पार पडलेलं आहे.
आमदार साहेब श्री सिद्धार्थ सिद्धार्थ साहेब शिरोळे तसेच दुर्योधनजी भापकर या ठिकाणी येऊन आपल्या मंडळात भूमिपूजनाचा मोठा कार्यक्रम त्यांनी सादर केलेला आहे. त्याबद्दल मी डेपोलाईन मित्र मंडळातर्फे सिद्धार्थ शिरोळे साहेब, दुर्योधन भुपकर साहेबांचे मी मनापासून मंडळातर्फे आभारी आहे.
त्यामुळे खूप कामं आपल्याला जे जे करता आली ती केली.
कुठे गेला आहे विशाल?
केवढं केलं तुमच्या
ते लेडीज लोक थांबतात पुढे.
लेडीज लोक झालं होतं पूर्व, याला आपण सेटल प्लास्टर नाही का, आणि जिना जिना वर जायचं, जिना प्लास्टर सेटल हे व्यवस्थित आपल्याला खालची फरशी व्यवस्थित करून घ्यायचं. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे इथं? पवार तूच आहे.
हा तुमच्याकडे
फोडा सगळे मंडळाच्या पोरांनी फोडा. राष्ट्रीय तरुण मंडळाचे सर्वच पदाधिकारी आणि वस्तीतील सर्व नागरिक गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय तरुण मंडळाचा या खोलीचा समाज मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम बाकी होतं. मंडळाने अनेक वेळा दादा आपल्याला विनंती केली आणि आपण त्या विनंतीला मान देऊन यावेळेस आपल्या वैयक्तिक निधीमधून या ठिकाणी या समाज मंदिराचं काम आपण दुरुस्तीचं काम, नूतनीकरणाचं काम या ठिकाणी करत आहोत. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. सिकंदर सिकंदर दादा आगे पडले की सगळे पुढे आहेत. पुढे आली का? ये आसमा, ये आपल्या या कांबळे बाई, कांबळे बाई
हे मला पण घ्या. आयर सर, आयर सरांना घ्या. सर बुवा नाही का?
पुढे. ओ शिरसा, अरे आरपीआय बरोबर पाहिजे ना आमच्यावर.
तिकडे बघा. नाही तुम्हाला लागला का? हे आसमा पाठव कोणाला.
उपस्थित महादेववाडी येथील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज खडकी शहरामध्ये आमदार सिद्धार्थदादा शिरोळे साहेब यांच्या आमदार निधीमधून पंच्याऐंशी लाख रुपये कामांचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. स्वर्गीय सुरेशदादा कांबळे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी भव्य अशी व्यायामशाळा व छोटासा कार्यक्रमासाठी हॉल याचं भूमिपूजन पाठीमागे सहा सात वर्षापूर्वी दादा झालं होतं. सात आठ वर्ष झाले असतील मला वाटतं. आता आम्हाला दिली, तुमच्या निधीतून आम्हाला या ठिकाणी भरपूर पैसे मिळाले आणि आता लवकरच या ठिकाणी सुसज्ज असं खडकीमधील सर्वात मोठं समाज मंदिर महादेववाडी युवा प्रतिष्ठानच्या प्रतिष्ठानला खडकीतील सर्वात मोठं मोठं समाज मंदिर मिळणार आहे.
उद्घाटन आहे, भूमिपूजन आहे.
शंभरापेक्षा दोनशे पेक्षा जास्त उद्घाटन, कारण आपल्याला कळत नाही, आपण एका कोपऱ्यामध्ये असतो, परंतु खडकीमध्ये प्रत्येक भागामध्ये आठी वार्डामध्ये सापरस असेल, संगमवाडी असेल, सुरती मोहल्ला असेल, कसाई मोहल्ला असेल, सर्वच ठिकाणी अतिशय भरघोस असा निधी आमदार साहेबांनी दिलेला आहे. आम्हाला अशाच प्रकारची मदत करावी. धन्यवाद.
मी पहिल्यांदा महादेववाडीत आलो होतो, पुतळ्याला आपल्या हार पण घातला होता आणि तेव्हा आपण मला दाखवलं होतं इकडच्या काही मंडळींनी की हे बऱ्याच वर्ष पेंडिंग आहे इथे. याला पण मला वाटतं तीन एक वर्ष झाले असतील. आणि तेव्हा आपण अशीच कामं सांगत राहा. माझ्याकडे एक आहे नक्की, मला सांगितलेलं कामं होतात, जे नाही
ते मामूला घ्या ना, मामूला. पदाधिकारी तसेच कार्तिकी ताईंचा पण सत्कार.
आम्हाला सुरेश दादा कांबळे यांनी सांगितलं होतं की हे जे काम झालेलं आहे त्याचं मी पूर्ण करेल, पण योगायोगाने काळाने असा घालाघात घातला की आमच्यावरती ते दुःख झालं आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता काय आमचं काम होणार नाही, पण योगायोगाने सिद्धार्थ दादाने आम्हाला खरंच ते म्हणले की नाही ठीक आहे, देतो तुम्हाला पैसे. आम्हाला अगदी आनंद झाला.
सरांना आमची सगळ्यांची विनंती आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही तुम्हाला खूप खूप आम्ही सगळ्यांनी इच्छा करू ते पूर्ण करू, ही माझी विनंती आहे.
आज या ठिकाणी गंधकुटी बुद्धविहाराचा नूतनीकरणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित शिवाजीनगर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे साहेब. दादा, आपण याच ठिकाणी या स्टेजवर मला वाटतं तिसरी चौथी वेळ आपण बसायची.
ज्यावेळेस हा ज्यावेळेस या आपल्या झोपडपट्टीला कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या मार्फत झोपडपट्टी तोडण्याच्या नोटीस आल्या, त्यावेळेस मी आणि आमदार सिद्धोरे साहेब, सिद्धार्थ शिरोळे साहेब, दत्ताभाऊ शिरसाट यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं. तर त्यावेळेस दत्ताभाऊ शिरसाट असेल, राहुल कांबळे असतील, यांनी आमदार साहेबांना विनंती केली आणि आपण सर्वजण या ठिकाणी जे तुमच्यावर संकट आलं होतं की आपलं आता आयुष्य गेलं, आपल्या बापजाताची पिढी या ठिकाणी गेली, अशा ठिकाणी आपल्याला आता आपलं घर जाणार, आपण बेवारस होणार, अशी परिस्थिती आपल्या ओढवली होती. परंतु त्यावेळेस मी आणि सिद्धार्थ शिरोळे साहेब यांनी कॅन्टोन्मेंटमध्ये जाऊन राहुल असतील, सिद्धार्थ ब्रिगेडियर साहेब असतील, सी ओ मॅडम असतील, सगळ्यांना आम्ही विनंती केली की आमच्या गोरगरिबाचं घर काय तुम्ही तोडू नका, कारण पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आम्ही राहत आहोत, आमचा कुणालाही त्रास नाही आहे. आमच्या नागरिकांना एकही वीट या घराची आम्ही हलू देणार नाही. नाहीतर आम्ही त्या ठिकाणी त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही सिद्धार्थ शिरोळे साहेब पहिल्यांदा त्या ठिकाणी जेसीबीच्या पुढे असेल. हे आमचे वाक्य आहे, तुम्हाला आठवतं का? त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे खंबीर उभे आहे.
मला खूप आनंद वाटतो की आपल्या या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये बऱ्याच वेळेला इथं माझं येणं पण झालं. कुणी आलं तर नाही ना बुलडोझर घेऊन? मला अजूनही आठवतंय की तुम्ही तेव्हा फार चिंतेत होता आणि मी मी बोललो होतो, पण माझ्या वतीने भापकरांनी सांगितलं होतं की आम्ही त्या बुलडोझरच्या समोर जाऊन थांबू आणि कुठलीही अडचण आली नाही. त्यामुळे मला सुद्धा खूप आनंद आहे की आपल्या ह्या परिसरामध्ये इथून पण पुढे कधीही तुम्हाला कुठलीही अडचण आली तर आम्ही पहिले त्याच्यात अडचणीला सामोरे जाऊ, एवढं नक्की तुम्हाला मी शब्द देतो. ते माझ्याकडनंच होणं होतं. माझ्याकडनं एक तर माझं नाव सिद्धार्थ आहे, माझ्या मिसेसचं नाव सुजाता आहे, त्याच्यामुळं हे माझ्याकडनंच हो, म्हणजे माझ्याकडनं खूप. आणि विशेषतः मी सांगतो तुम्हाला, अनेक विहारांची भापकर साहेब कामं झाली. खूप मला खूप आनंद आहे त्याच्यामध्ये. म्हणजे हो, आजच दोन विहारांची झाली आणि इतकी बरीचशी कामं पार पडली की कुठल्याही लोकप्रतिनिधीला शेवटी काम करताना काम झालं तर जे समाधान मिळतं.
आजच दोन विहारांचे झाले. नाही, तोंडानेच बोला ना.
तुम्ही फक्त थांबा सोबत.
गणपती बाप्पा या अध्यक्ष या मंडळ.
घेतला असता कोणी आता सर चेहऱ्यावरती उजेड.